अ, साहेब, आपण अ, वरोरा इथनं नवनिर् नवनिर्वाचित आमदार झाला, त्याबद्दल आपल्या खूप खूप शुभेच्छा. आपण देवतळे परिवाराचे सुपुत्र आहात. आपल्या आजोबांनी, आपल्या अ, पिताश्रींनी इथे सत्ता हासिल केली आहे, सत्तेमध्ये राहिलेले आहे. तर आपण त्यांचा वारसा समोर कशा प्रकारे घेऊन जाणार आहात?
नमस्कार. आपण बघितलं का या निवडणुकीमध्ये पंच्याहत्तर वरोरा भद्रावती विधानसभामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीने एक युवा चेहरा म्हणून मला ही संधी दिली होती आणि देवतळे परिवाराचं आपण काम बघितलं तर त्यांचं सामाजिक, शिक्षण आणि सहकार क्षेत्रामध्ये मोठं काम या विधानसभेमध्ये होतं आणि देवतळे परिवारामधून एक तिसरी पिढी म्हणून मला लोकांनी बहुमतांनी विजयी केलं, त्याबद्दल मी सर्व भद्रावती वरोरा विधानसभेचे सर्व मतदार बंधूंचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. या मागील दहा वर्षामध्ये जे आमच्या विधानसभा क्षेत्राचा आपण कार्यकाळ बघितला तर याच्यामध्ये अनेक कामं रखडलेली आहेत. एकाच घरामध्ये सत्ता असल्यामुळे इथे कुठेतरी जनता त्रस्त झाली होती आणि त्याच माध्यमातून कुठेतरी परिवर्तन हवं म्हणून लोकांनी काँग्रेसला आज आपण बघितलं तर इथे काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर गेली आणि त्यांचे डिपॉझिट जप्त झाली. इतकी वाईट परिस्थिती या काँग्रेस पक्षाची झाली आहे. याचं खरं कारण म्हणजे आम्ही दहा वर्षापासून जे संघटन या भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना जे संघटन आम्ही मजबूत केलं आणि प्रत्येक युवक असेल, महिला असेल, सगळ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. कारण की ही सरकार जी आहे ही शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी, महिला, युवा सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि अनेक योजनाच्या माध्यमातून या सरकारने अनेक कामं केली आहे आणि या सरकारमध्ये एक सत्तेमध्ये एक आमदार असणं हे फार गरजेचं आहे. आणि येत्या पाच तारखेला महायुती सरकारचं सत सत्ता स्थापना आहे आणि त्यामध्ये मी एक पंच्याहत्तर वरोरा भद्रावती विधानसभेचा आमदार म्हणून या विधानसभेचं नेतृत्व करत आहोत आणि अनेक जे दहा वर्षापासून रखडलेले कामं होते, शेतकऱ्यांचे पांदन रस्ते असो, युवकांसाठी रोजगार असो आणि अशी अनेक कामं या विधानसभेमध्ये प्रलंबित आहे आणि ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीन, हा विश्वास मी सर्व जनतेला देतो.
आता अ, महायुती सरकार स्थापन होणार आहे आणि पहिलंच अधिवेशन हे विदर्भातील नागपूरमध्ये होणार आहे. तर आपला पहिला काय हे राहणार आहे? अ, काय विकास कार्याचं काय राहणार आहे?
विकास कार्य.
पहिला विकास कार्य काय करणार आहे आपण?
या पहिलाच अधिवेशन हे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे आणि यामध्ये आमचे जे रखडलेले काम आहे, जसं आता आपण बघितलं भद्रावती तालुक्यामध्ये धान उत्पादन शेतकऱ्यांना अनेक नुकसान या वर्षी झालं आहे, त्यासाठी मी आपल्या सरकारच्या माध्यमातून ही मागणी करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे एक युवकांसाठी एक क्रीडा संकुल, आमच्या इथे क्रीडा संकुलला एक मोठी जागा इथे उपलब्ध आहे, पण त्यामध्ये कुठेही दुरुस्त आणि किंवा काही सुविधा उपलब्ध नाही आहे, तर ते एक मोठा प्रश्न या अधिवेशनामध्ये मी मांडणार आहोत.
विरोधी पक्षनेता तुमच्या विरोधीमध्ये गेलेले आहेत की हा मशीन ईव्हीएम मशीनच्या घेऊन ते घेराव करणार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आता आपण बघितलं लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेस काँग्रेस मोठ्या प्रमाणात निवडून आली आणि आपण बघितलं की चंद्रपूर लोकसभा क्षेत्र आपण बघा अडीच लाख मतांनी काँग्रेसचे उमेदवार निवडून आले, त्यावेळेस त्यांनी कुठे, त्यावेळेस ईव्हीएम कुठे गेली होती? आणि हे फक्त एक ढोंग आहे, कारण की लोकांनी त्यांना नाकारलं आहे. त्यांनी जे कामं केली ते कामं लोकांना आवडली नाही. एक हुकुमशाहीचं राजकारण आणि एक अवैध व्यवसायाला त्यांनी प्रलंबित म्हणजे समोर नेण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं, त्यामुळे लोकांनी त्यांना कुठेतरी नाकारलं आहे. हेच खरं कारण आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या पाठीमागे सर्व महाराष्ट्राची सर्व जनता.
सर, शे- केंद्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आलेली आहे, खूप तुमचे अभिनंदन आम्ही पण मीडियातर्फे करतो. पण काय होतं ना, असं महागाईच्या स्थितीवर गरीब गोर जनताला खूप भारी नुकसान होत आहे, अशा वेळी आपण काय करणार?
बघा, आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी आमची महायुतीची सत्ता आहे आणि दहा वर्षापासनं नरेंद्रजी मोदी हे देशाचं नेतृत्व करत आहे. त्यांचा नारा आहे सबका साथ सबका विकास, ना खाऊंगा ना खाने दूंगा, हा त्यांचा नारा आहे. त्याचप्रमाणे जे काँग्रेस सरकारने साठ वर्षामध्ये जे केलं त्याला कुठेतरी आडा घालण्याचं काम हे दहा वर्षापासून आमची सरकार करत आहे. जे साठ वर्षामध्ये त्यांनी लोकांना लुटलं अनेक माध्यमातून, तर ही सरकार म्हणजे सबका साथ, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आणि प्रत्येक कोणताही घटक असेल त्याला न्याय देण्याचं काम ही सरकारच्या माध्यमातून करत आहे.
आपण निवडून आलात तर जनतेला आणि आपल्या अ, भाजपा कार्यकर्त्यांना काय एक आश्वासित करणार?
समजून द्या आपण.
बघा, आता आम्ही दहा वर्षापासून या पक्षामध्ये मी काम करीत आहे आणि एक साठ वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा कधीच आपण चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास बघितला तर सहा विधानसभा पैकी फक्त वरोरा विधानसभा होती जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार कधीच निवडून आला नाही. पण आमचे जिल्ह्याचे नेते श्री हंसराजजी अहिर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढली. त्यांनी दिवस रात्र सर्व भारतीय जनता पक्ष महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन आम्ही सोबत घेऊन त्यांना काम केलं आणि याच माध्यमातून आम्ही संघटन अजून वाढवण्याचं काम करील. एक हक्काचा माणूस म्हणून इथे निवडून आला. आता आमची सत्ता, आमच्या महायुतीची सत्ता राज्यामध्ये होती, पण इथे काँग्रेसचा आमदार आणि खासदार असल्यामुळे कोणते शासनचे काम असेल, पंचायत समितीचे असेल, नगर परिषदचे असेल, भली आमची सत्ता होती पण त्यामध्ये आमचे कुठेतरी कामं होत नव्हते. पण या माध्यमातून एक भारतीय जनता पक्षाचा आमदार त्यांनी निवडून दिला तर निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्ते कार्यकर्त्यांचे पोलीस स्टेशनचे कामं असो, तहसीलचे असो, निश्चित ते पूर्ण होतील हा विश्वास मी सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देतो.
सर, जिंकण्याचे श्रेय कोणाला देणार आपण?
यामध्ये जिंकण्याचं श्रेय जसं आमचे स्वर्गीय संजयजी देवतळे साहेब यांनी जे वीस वर्ष लोकांच्या आशीर्वादाने या विधानसभेचं नेतृत्व केलं, त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची भूमिका होती. आणि तसेच आमचे जिल्ह्याचे नेते श्री हंसराजजी अहिर साहेब त्यांनी दिवस रात्र या विधानसभेसाठी, कारण की साठ वर्षापासून या विधानसभेमध्ये कधी पण भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला नव्हता, तर त्यांनी दिवस रात्र या विधानसभेसाठी माझ्यासाठी मेहनत घेतली, त्याबद्दल हा श्रेय त्यांना आहे. आणि जे अनेक वर्षापूर्वी अनेक लोकांनी आमच्या देवतळे परिवारामध्ये फूट पाडण्याचं काम केलं होतं, पण त्यामध्ये आमचे काका डॉक्टर विजयरावजी देवतळे साहेब हे माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. तर एक आम्ही कुटुंब म्हणून सर्वांनी यामध्ये काम केलं. तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे असो, शिवसेनेचे असो, आरपीआय आठवले गटाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनी सर्वांनाच हे विजयाचं श्रेय जातो.
धन्यवाद.